शरद पवारांचे अत्यंत विश्वासू म्हणून तशी छगन भुजबळांची ओळख. शरद पवारांच्या मदतीच्या हातानेच मुंबईसारख्या ठिकाणाहून अगदी नव्या कोऱ्या येवला विधानसभेत भुजबळांनी बस्तान बसवलं आणि ते येवल्याचेच झाले. राष्ट्रवादीला मानणारा कोर वोटर असल्याने इथं भुजबळ तसे बिंदास झाले. यावरून राष्ट्रवादी येवल्याच्या नसानसात आहे, वेगवेगळ्या शब्दात सांगायला नको. पण हेच भुजबळ राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांसोबत गेले आणि सर्वांनाच धक्का बसला. मराठ्यांच्या विरोधात घेतलेली भूमिका, शरद पवारांवर सडकून केलेली टीका या सगळ्यांमुळे लोकसभा लढवण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले भुजबळ यंदा आपली येवल्याची तरी सीट वाचवू शकतील का असं म्हणण्याची वेळ आली आहे. येवल्यात भुजबळांच्या विरोधात वातावरण आहे हे पाहता आता त्यांना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी अनेक इच्छुक निवडणूक रिंगणात उतरू पाहत आहेत. त्यात अशी काही मंडळी आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली की भुजबळांचा करेक्ट कार्यक्रम झालाच म्हणून समजा. म्हणूनच येवल्यात भुजबळांचा पराभव करण्याची धमक नेमकी कोणत्या भिडूमध्ये आहे? sharad pawar येवल्यात भुजबळांना नडण्यासाठी नेमक्या कोणत्या चेहऱ्याला मैदानात आणू पाहतायत, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. राष्ट्रवादीतले बिग बी chhagan bhujbal यांचा yeola हा बालेकिल्ला. खरं तर भुजबळांची येवल्याच्या राजकारणात नेमकी कशी एंट्री झाली हे पाहणंही फार इंटरेस्टिंग आहे. मुंबईच्या माझगाव ताडवाडीतून भुजबळांचा पराभव झाला. शिवसेनेच्या बाळा नांदगावकरांनी त्यांना पराभूत केलं. त्यानंतर भुजबळांनी yeola गाठलं ते कायमचंच. इथून त्यांना परंपरेने शिवसेना विरोधात लढत देत आले. पण 2004ला 35,000चं, 2009ला 50,000, 2014ला 46,000 तर 2019ला तब्बल 70,000चं लीड घेत भुजबळांनी येवल्याची सीट काढली. यावरून त्यांची क्रेज आपल्याला समजू शकते. या चारही निवडणुकीतील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भुजबळांच्या विरोधात चारही वेळा मराठा उमेदवार उभे होते. पण ओबीसींचे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुजबळांच्या विरोधात ओबीसी कार्ड कधीच चाललं नाही. मागच्या दोन्ही निवडणुकीत त्यांनी संभाजी पवारांना मात देत येवल्याची आमदारकी पटकावली होती. पण 2024 उजाडताना चित्र सगळं बदललंय. भुजबळ ajit pawar गटात आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते आधीच बॅकफुटला फेकले गेलेत. शरद पवारांनीही पक्षफुटीनंतर येवल्यातूनच पहिली सभा घेतल्यानं आता तुतारीचं टार्गेट भुजबळ असणार हे तर फिक्स आहे. येवल्यात मराठा समाज हा निवडणुकीत हा निर्णायक मतदान करत आलाय. त्यात महाविकास आघाडीने एक्स्ट्रा एफर्ट्स लावले तरी भुजबळ यंदा पराभवाच्या काठावर आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण अशातच भुजबळांच्या विरोधात रान तापवलंय ते दोन नेत्यांनी. त्यातलं पहिलं नाव येतं ते datta awhad यांचं. महाराष्ट्र प्रदेश ओबीसी काँग्रेसचे अध्यक्ष datta awhad यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली. येवल्याच्या मतदारसंघ काँग्रेसी विचाराचा आहे. तसेच मतदारसंघातील बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळे तो काँग्रेससाठी सोडण्यात यावा असं म्हणून datta awhad यांनी अप्रत्यक्षपणे भुजबळांना येणाऱ्या विधानसभेत भिडण्याची भाषा बोलून दाखवली. आधीच मराठा समाज हा भुजबळांवर नाराज आहे.
त्यामुळे त्यांची विधानसभेची सारी भिस्त ही ओबीसी समाजावर आहे. मुळात ते ओबीसी नेते म्हणूनच नावारूपास आले. त्यामुळे आता हीच वोट बँक datta awhad येणाऱ्या विधानसभेत फोडू शकले तर भुजबळांसाठी जिंकणं हरणं हे काठावरती येईल एवढं मात्र नक्की. दुसऱ्या बाजूला महायुतीतील भाजपमधूनच amruta pawar यांनी भुजबळांना आव्हान उभं केलंय. माजी खासदार डॉक्टर वसंतराव पवार आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस निलिमाताई पवार यांच्या कन्या amruta pawar या राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद सदस्या, तसेच गोदावरी बँकेचे अध्यक्षपदही त्यांनीच सांभाळलं. मात्र मागच्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपात येत भुजबळांच्या विरोधात लढत देण्यासाठी फिल्डिंग लावली होती. भुजबळ अजितदादांसोबत महायुतीत आल्यावरही काहीही झालं तरी आपणच निवडणूक लढवणार यावर amruta pawar ठाम असल्याने आता भुजबळांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. आधीच्या भुजबळांना लढत द्यायची म्हटली की भले भले दिग्गज स्पर्धेतून माघार घ्यायचे, पण त्याच भुजबळांच्या विरोधात दोन हात करण्यासाठी यंदा मात्र ढीगभर इच्छुक तयार आहेत. यातही datta awhad हे मैदानात दिसले तर sharad pawar plus Congress plus OBC plus Maratha plus Thackeray गट अशा सगळ्यांची गोळाबेरीज करून पाहिली तर datta awhad आरामात निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महायुतीत राहून ajit pawar गटात राहून भुजबळ निवडून येत नाहीत हे आता दिसत असल्यानं भुजबळ आमदारकीच्या तोंडावर काही नवा निर्णय घेतात का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, भुजबळांच्या विरोधात कुठला चेहरा यंदा आमदारकीचा गुलाल येवल्यात उधळेल? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.